नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली तीनशे सत्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली पाचशे नव्वद क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार पाचशे तीन रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक आलेली पाच क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी आवक आलेली अठराशे नव्वद क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी आवक आलेली एकशे साठ क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार पाचशे सा एकसष्ट रुपये क्विंटल.